नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे उन्हाळा स्पेशल ताडगोळा लेमिनेट किंवा ताळगोळ्याचं सरबत. तुम्ही याला refreshing drink असंही म्हणू शकता. हे फळ आपल्याला फक्त उन्हाळ्याच्या सीझनमध्येच मिळतं. खूपच सोपी रेसिपी आहे आणि फक्त 5 मिनिटात तयार होणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. उन्हाळा स्पेशल ताळगोळ्याचं लेमिनेट बनवण्यासाठी इथे आपण फ्रेश ताळगोळा घेतला आहे. सर्वप्रथम याची साल काढून घ्यायची. यातील फक्त 2 ताळगोळ्याचं सरबत आज आपण बनवणार आहे किंवा लेमिनेट बनवणार आहे.
सर्वप्रथम ताळगोळे अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे आहेत. बारीक कट केलेले ताळगोळे मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे व त्याचबरोबर 4 चमचे साखर घ्यायची आहे, अर्धा छोटा चमचा मीठ घ्यायचा आहे.
थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. ताळगोळ्याचं लेमिनेट बनवण्यासाठी इथे एका ग्लासमध्ये 2 चमचे भिजवलेले सब्जा घेतला आहे. त्यानंतर 2 ते 3 बर्फाचे खडे घ्यायचे आहे. त्याचबरोबर बारीक केलेले ताळगोळ्याचे तुकडे टाकायचे आहे व तयार केलेलं मिश्रण यामध्ये टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थंडगार पाणी टाकून ताळगोळ्याचं लेमिनेट तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं ताडगोळा लॅमिनेट किंवा ताडगोळा सरबत किंवा refreshing drink तयार झालं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी उन्हाळा स्पेशल ताडगोळा लेमिनेट किंवा ताडगोळा सरबत. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.